नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र.
भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे श्रीराम नवमी महोत्सवानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन ज्ञानेश्वर सत्संग मंडळ व ग्रामस्थ मंडळ कोन यांच्या वतीने करण्यात आले होते. सतत आठ दिवस चालणाऱ्या सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनाने नरेंद्र महाराज भोईर पहारे यांच्या मधुर वाणीने व महाप्रसादाने करण्यात आली. ह्या कार्यक्रमाचे आयोजन, संयोजन, नियोजन करणारे सर्व कार्यकारी सदस्य व अध्यक्ष मधुकर कराळे, उपाध्यक्ष अरु अर्जुन मुकादम, कार्याध्यक्ष बाळाराम किनी, खजिनदार रामचंद्र पाटील, सेक्रेटरी प्रभाकर म्हात्रे, हिशोब तपासनीस रमा रमेश कराळे, तसेच गावातील महिला मंडळ, युवक मंडळ, हरिपाठ मंडळ, तालुक्यातून आलेले भाविक भक्तगण, महिला पुरुष, आलेल्या मान्यवरांचा टा टाळकरी व सर्व मंडळाच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आला. महाप्रसादाने मिष्टान्न भोजनाने सांगता करण्यात आली. या कार्यक्रमात बाळ्यामामा म्हात्रे यांनी भेट दिली, त्यांचाही सन्मान सत्कार करण्यात आला. तसेच जिजाऊ संस्थेच्या मोनिकाताई पानवे यांनीही भेट दिली, त्यांचाही सत्कार करण्यात आला.
तुकोबारायांनी आजच्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये मांडलं.
पाहती
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान. वर्णन या ठिकाणी करायचं नाही, तर आपल्याला वारकरी संप्रदायामध्ये जे दंडक घालून दिलेलं चांगली गोष्ट करा की जेणेकरून समाजाचा तुमच्यावर विश्वास बसेल. मग त्यांनी काय केली, आपली चुलत बहिणीचं लग्न वसुदेवाशी जमवलं आणि लग्न जमवल्यानंतर महाराज इथपर्यंत थांबला नाही, तर ती वरात मी स्वतः मी त्या रथावर बसून तिची वरात काढणार आहे.
आणि त्याच्याकरता कंसाने स्वतः काय केलं महाराज, ती लग्नाची वरात काढण्याकरता निघाला. देवाने विचार केला, हा जर एवढा चांगला बनला आणि लोकांच्या मनात जर याची घरं करून राहिलं तर हा लवकर मरणार नाही. आकाशाची वाणी झाली महाराज, आकाशाची वाणी झाली आणि कंसाला सांगितलं, कंसा आम्ही जे बोलतो ते जरा लक्ष देऊन ऐक. हिच्या पोटी आज ज्या तुझ्या बहिणीची तू मिरवणूक काढत आहेस तिच्याच पोटी आठवा पुत्र येईल आणि तो तुझा काळ असेल. विठाल विठाल. मग पुढे काय करायचं? माया उपजली हो
कृष्ण जन्माला म्हणती हो म्हणती गवळणीला पुत्र झाला यशोदेला.
हो
धावती धावती एक पुढे
बोला बोला. आणि कन्हैयाचा आगमन झालेला आहे, त्याचा आगमन पाहिला कसा आहे? पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन. बाळ दिसतंय गोजीरवाने. हो आज ओ श्री हरी. हे कृष्णा, अरे तुझी मुरली बंद कर, नको वाजू. एकही कामामध्ये आमचं लक्ष लागत नाही कृष्णा, नको वाजू. बारा वाजून गेले, नको वाजू आता. काला आपल्या या उपस्थित सर्व भाविक वर्ग सर्वांच्या चरणी.
तुम्ही भारे दुई हा तुका म्हणे तो का ते तो अधिक उणे दिये का अधिक उणे दिये का अधिक एकाधिक उणे दिये का अधिक उणे.
बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळते परमानंदा. पीतांबर कस्तुर लाटे
नामदेव भागवाळीची देव जय देव जय पांडुरंगा
जय देव जय देव जय पांडुरंगा रखुमाई वल्लभा आईच्या वल्लभा
पावे जीवलगा जय देव.
विश्व ब्रह्माचे केले राम जनार्दनी प्रकाश ठेवले आरती ज्ञान राजा कैवल्य देवी सच्चिदानंद मूर्ती ईश्वर निष्ठांची मान्य आली अनवरत भूमंडली भेट होता चला कल्पतरुचे आरव क्षेत्रा चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव चंद्रमेले अलंकरण मार्कंड वरी ज्ञानदेव तेनेवरी ज्ञानदेव जगद्गुरु तुकाराम महाराज बजरंग बली की.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. त्याचबरोबर आताच आपले उपस्थित झालेले आपले सर्वांचे लाडके माजी बांधकाम समिती जिल्हा परिषद ठाणे आदरणीय बाळ्यामामा म्हात्रे पाटील याचं देखील या ठिकाणी आम्ही छोटे सरपंच, उपसरपंच, सदस्य आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. फेडरेशन प्रभाकर आबासाहेब आणि मेहनत घेतली आहे. नंदू मोतीराम पाटील यांनी कालच्या दिवशी फराळाची व्यवस्था केली होती, त्यांचा धन्यवाद.
आहे तुमच्या कोण गावात दरवर्षाप्रमाणे या वर्षी पण म्हणजे हरिपाठ सप्ताह असा आठ दिवसाचा झालेला आहे. आज काल्याच्या कीर्तनाने सांगता झाले. आपण काय सांगाल, म्हणजे किती पूर्वापार कधीपासून चालू झालेलं आहे?
आज या आमच्या कोनगावामध्ये गेल्या शनिवारी म्हणजे तेरा तारखेपासून तर आज वीस तारखेपर्यंत हा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही सुरू केलेला आहे. पहिल्या दिवसापासून तर काल्याच्या कीर्तनापर्यंत या मंडपामध्ये बसायला जागा नाही एवढ्या प्र एवढ्या प्रमाणात गावातील भाविक, परगावातील गोवा, पिंपळा, सरवली, रांजोळी, इथे भिवंडी तालुक्यातील, कल्याण तालुक्यातील सर्व मंडळी भाविक या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाचा आनंदाचा उपभोग घेत होते. कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आम्हाला सगळ्यांना ते सहकार्य देत होते.
ह्या आठ दिवसामध्ये नामांकित कीर्तनकार बोलावून त्यांच्याकडून समाज प्रबोधन प्रबोधन करून घेतलेले आहे. या ठिकाणी आमच्या या सोबतीला आमचे नऊ तरुण मंडळी विशेष करून उपस्थित राहिले. त्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. कुठल्याही प्रकारे आम्हाला म्हणजे ज्येष्ठांना त्रास हो होणार नाही अशा प्रकारे त्यांनी काळजी घेऊन चांगल्या प्रकारे ह्या मंडळीने आम्हाला सहकार्य केले आहे. सर्वांनी एकोप्याने काम केले आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या कोन गावामध्ये जी मटण मच्छीची दुकानं दरवर्षी चालू राहायची ती ह्या वर्षी शिवचेरोबा ही संघटना आहे आणि गावातील काही मंडळी आहे, त्या मंडळीच्या सहकार्याने आठ दिवस ही मटण मच्छी दुकानं बंद ठेवलेली होती आणि हे विशेष आहे. त्याचबरोबर महिलांनी या ठिकाणी खूप सहकार्य केले आहे. आमचे खैरे महाराज यांनी सगळ्या चांगल्या प्रकारे सहकार्य केले. ही मंडळी सहकार्य करतात.